तुझ्या मनातील आज साऱ्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार आहे. ज्याचा हा ज्याचा हा ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ आला त्याचं कल्याण होणार आहे, कारण स्वामी स्वतः तुमच्यासमोर आले आहे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. ज्या बातमीची तुम्ही वाट बघत होता ते आता तुम्हाला मिळणार आहे. सर्व भोग आता तुमचे संपणार संपले जाणार आहे. जे हवे ते स्वामी माऊली आज तुम्हाला मिळवून देणार आहे. सर्वात मोठी मनोकामना तुमची पूर्ण होणार आहे. तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहे. आता कोणी ठरवूनही तुमचं वाईट करू शकणार नाही. तुमच्या तुमच्या भयंकर चिंतेचा चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे. देव काय म्हणतोय? एक एक नाही तर तुला पश्चाताप करण्याची वेळ येईल. येणारा रविवार तुझ्या भविष्यात आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. आज तुला आनंदाच्या बातमीचा ह्याच फोनवर कॉल येणार आहे. ज्या जे वाट पा तुम्ही आतुरतेने बघत होता ती बातमी तुम्हाला स्वामी माऊली देणार आहेत. चुकूनही पुढे जाऊ नका. ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पुढच्या चोवीस तासात तुम्हाला स्वामींचं दर्शन होणार आहे. आज तुला माझ्याकडून आनंदाची गोड बातमी मी देणार आहे. बाळा, तुमचा विजय आज नक्की होणार आहे. आता ठरवून ठरवूनही कोणी तुमचं वाकडं करू शकणार नाही. बाळा, तुझं वाईट काळ संपण्याचा दिवस जवळ आला आहे. मी तुझ्या जवळ बसलो आहे तुझ्या दुःखांचा शेवट करण्यासाठी. हा संदेश तू शेवटपर्यंत पाहावा आणि माझ्याशी बोलावे अशी माझी इच्छा आहे. तुमचीही इच्छा तसेच असेल स्वामी भक्तो, तर स्वामी श्री स्वामी समर्थ असं टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वप्न पहा, ते प्राप्त करा. यासाठी साहस आणि धाडस आवश्यक आहे. प्रयत्न करणं कधी तुम्ही सोडू नका. अपय अपयश हे यशाच्या मार्गातील फक्त एक टप्पा आहे. अशक्य असे काहीच नाही. त्याची सुरुवात फक्त स्वप्न पाहण्यापासून होत असते. तुम्ही जगात बदल घडवू शकत शकता. त्यासाठी तुम्ही स्वतः बदला, जग आपोआप बदलेल. तुम्हीच तुम्हीच तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहेत. आपल्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती फक्त आणि फक्त तुमच्याच तुम तुमच्यातच आहे. त्यामुळे आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची गरज नाही.
चांगल्या विचारांनी जीवन बदल बदलले आणि त्याच त्याच विचारांनी यश साध्य होते. आयुष्य हे आनंदी सुखमय होते. त्यामुळे विचार चांगले ठेवा, सकारात्मक पॉझिटिव्ह ठेवा. त्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ असे तीनदा टाईप करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअर केल्यामुळे समोरच्याचं आयुष्य हे बदलण्यासाठी मदत होते आणि त्याचं आयुष्य चांगल्या मार्गाने चा लागलं तर स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होते आणि तुमची पर प्रगती नक्कीच होते. जीवनात कोणतीही अडचण येऊ द्या, त्याला सामोरं जाण्याची शक्ती फक्त आपल्यात आहे. कितीही कठीण प्रसंग आला तरीही त्यांच्यात खंबीर खं त्याच्यात खंबीर आपण खंबीरपणे आपण उभे राहायला पाहिजे. मी अपयशी झालो नाही, मी फक्त हजार मार्ग सापडले, काम करत नाही असे तुम्ही समजा समजा समजून समजा आणि आलेल्या अपयशांना लाथाडून टाका, कारण साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा. स्वप्न पाहण्याची आणि ते पूर्ण करण्याची हिंमत असेल तर जगात काहीही अशक्य नाही. यशाची सर्वात मोठी किल्ली म्हणजे कठोर परिश्रम, संयम आणि कधीही हार न मानण्याची जिद्द. संघर्ष हा आयुष्याचा भाग आहे, तो आपल्याला मजबूत बनवतो. खरं यश त्याच वाटेनं येतं येत असतं. कोणत्याही अपयशे अपयश अंतिम नाही, ते फक्त यशाच्या परिस्थितीत एक विरामचिन्ह आहे. कठीण प्रसंग आला तर खचून जाऊन जाऊन हार मानू नका. स्वतः क्षम क्षमतांवर विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. सकारात्मकता ही सर्वात मोठी शक्ती आहे बाळा, ती आपल्याला कठीण काळातून मार्ग काढायला मदत करते. त्यामुळे तू सुद्धा तू सदा सर्व काळ पॉझिटिव्ह राहा. अरे, आयुष्यातील प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे, याचा उत्तम वापर तू कर. आव्हान ही आपल्या आयुष्यातील उत्तम शिक्षक आहे, यांचा यांच्याकडून आपण शक्तिशाली बनतो. त्यामुळे माझ्याच आयुष्यात हे का असं तू रडगाणं गाऊ नकोस बाळा, हार मानू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला हरू देणार नाही, मी तुला खचू देणार नाही. भक्तांनो, हा विश्वासातल्या स्वामींवर असे विश्वासातल्या स्वामीवर असेल तर तर स्वामी माऊली असे टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा आणि तुम्ही हा संदेश कोठून पाहत आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या ध्येयाचा आग्रह ठेवा आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी सतत कटिबद्ध राहा. अडचणी आपल्याला थांबवू शकतो, पण त्यांच्या पुढे तुम्ही हार मानू नका. त्यांना पराभूत करण्याची ताकद तुमच्यावर तुमच्यात आहे. ज्या आशा आणि ध्येयाची साथ निभावली त्याचे जीवन शुद्ध होते. आपल्या स्वप्नांच्या इच्छा करणं इच्छा करणं तुम्ही सोडू नका. प्रत्येक पाऊल तुम्हाला जवळ घेऊन जाईल आणि तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी व्हाल. ज्याच्याकडे ध्येय आणि स्वप्न असते ते कधीच हार मानत नाही आणि असेच भक्त स्वामींना खूप प्रिय असतात आणि अशाच भक्तांना स्वामी कधीच हारू देत नाही. प्रत्येक वेळेस ते त्यांच्या सोबत असतात. जीवनात अनेक वेळा आपण जिंकतो तेव्हा जग जिंकतो, पण ते जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपण स्वतःच जिंकतो. सगळ्यांना समजून दे घेणारे, आपुलकीने वागणारे लोक या जगात खरे संपत्तीधारक आहे. आपले ध्येय ठरवा, नियोजन करा आणि त्याची पूर्तता करण्यासाठी निष्ठेने काम करा. जर तुमचे ध्येय चांगले आणि तुमचे कर्म चांगले असेल तर यश नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. आणि सहमत असाल तर लव you God असे टाईप करा करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिवस हा तुमच्या तुमचा दिवस आहे. या क्षणाला तुम्ही भरभरून जगा आणि त्याचा त्याचा आनंद घ्या. प्रत्येक गोष्टींमध्ये छानपैकी बाजू शोधा शोधा. प्रत्येक गोष्टी को तुमच्या आनंदाला निर्धारित करतात. आयुष्यातील प्रत्येक अडचण ही एक नवीन संधी आहे. तिच्यातून धडे घेण्याची तुम्ही तयारी ठेवा. संयम आणि कष्ट हे यशाचे दोन महत्त्वाचे सूत्र आहे. जर तुमच्याकडे कष्ट करण्याची तयारी असेल आणि संयम असेल तर प्रत्येक गोष्टीत तुम्ही यशस्वी नक्की व्हाल आणि स्वामी माऊली आशीर्वाद नक्की प्राप्त स्वामी माऊलीचा आशीर्वाद नक्की प्राप्त कराल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.